अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, सव्वीस मे रविवार, अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून गणपती बाप्पांच्या काही ना काही सेवा, व्रत, वैकल्य यांची सुरुवात नक्कीच झाली असेल. बघा, संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, घरा <clears throat> अखंड घरामध्ये गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. बघा, हा दिवस आपल्या घराची भरभराट करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत साधा सोपा उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये कापरासोबत या तीन वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. क्रा कापरासोबत जाळलेल्या या वस्तूंनी तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती, बाधा, इडापिडा, कलह जे काही असेल, जे नकारात्मक वातावरण तुमच्या घरात सतत तयार करत आहे, हे सगळं काही समाप्त होईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल. बघा, या वस्तूंचा धूर संकष्टीच्या दिवशी आपल्या घरात झाल्याने आपल्या घराची भरभराट होईल, घराची आर्थिक प्राप्ती होईल. जिथे जिथे सतत अडथळे येत होते ते अडथळे दूर होतील आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना प्रसन्न करणाऱ्या आहेत आणि त्याचबरोबर नकारात्मकता संपवणाऱ्या आहेत. प्रत्येकाने आज संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री नऊच्या आतमध्ये या वस्तू आपल्या घरामध्ये आवर्जून जाळा. ज्यांच्याही घरामध्ये खूपच काहीतरी त्रास होत आहे, काहीतरी बाधा इडापिडा आहे, सतत रोग आजारपण येत आहे, तर त्या प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करा. आता कुठल्या वस्तू जाळायच्या आहेत, नक्की काय उपाय आहे, हे सगळंच मी पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नारळाची वाटी. एक छोटीशी नारळाची, ज्याला आपण खोबऱ्याची वाटी असंही म्हणतो, जे सुकं खोबरं असतं त्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे. त्याच्यावरती चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर आता जे साहित्य सांगते हे सगळं साहित्य त्या खोबऱ्याच्या वाटीच्या वरती तुम्हाला ठेवायचे. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चिमूटभर तुम्हाला पिवळ्या रंगाची मोहरी घालायची आहे.
यामध्ये तुम्हाला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. एक तमालपत्र तोडून एक तमालपत्र तोडून त्याचे दोन चार भाग करून तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती एक अख्खा वेलदोडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चिमूटभर यामध्ये खड्याचे मीठ घालायचं आहे. जर घरात तूप असेल तर आवर्जून ते तूप घालायचं आहे. हे सगळं साहित्य घातलं की त्याच्यानंतर हा कापूर पेटवायचा, म्हणजे प्रज्वलित करायचा. जसा कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तू प्रज्वलित होतील. आता ही खोबऱ्याची वाटी हातामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये घ्यायची आणि सगळ्या घरातल्या कानाकोपऱ्यांमध्ये फिरवायची. जर तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नसेल, खूप वादविवाद असतील, सासूचं तुमचं पटत नसेल तर त्या रूममध्ये थोडा जास्त वेळाचा धूर पसरवायचा. वरून दोन चार दोन चार कापराच्या वड्या टाकत राहायचा. सगळ्या घरभर याचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. पसरवत असताना विघ्नहर्ता ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणा. गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालेल. ओम एकदंताय नमः हा मंत्र म्हणा. जो गणपती बाप्पांचा तुम्हाला स्तोत्र मंत्र येत असेल तो म्हणायचा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर घराच्या उंबरठ्याजवळ यायचं. घराचा मुख्य उंबरठा आहे, त्या मुख्य उंबरठ्याच्या मध्यभागी ही वाटी, नारळाची वाटी ठेवून द्यायची. भांड्यासकट ठेवा किंवा तशीच, जशी तुम्हाला कम्फर्टेबल अशी असेल तशी तुम्हाला ती वाटी उंबरठ्याच्या मध्यभागी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर अजून चार पाच कापराच्या वड्या त्याच्यात घालायच्या आहेत आणि पाच मिनिटंभर तरी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती याचा धूर तुम्हाला करायचा आहे. खरं तर घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तिथूनच आपल्या घरात नकारात्मकता येते आणि तिथूनच आपल्या घरात सकारात्मकता येते. नेहमी वेळोवेळी केले जर उपाय तर आपल्या घराकडे लक्ष्मी प्रसन्न होते. नेहमी उंबरठा स्वच्छ असेल, हळदीचं लेपन असेल, नेहमी ते कापूर जळत असाल तर तुमच्या घरात फक्त लक्ष्मी प्रवेश करते, घरामध्ये सतत सकारात्मकता येते. पण जर कधीच काही उपाय केले नाही, कधीच काही सेवा केल्या नाही तर लक्षात ठेवा तुमच्या घरात फक्त अवलक्ष्मीच प्रवेश करते. जेव्हा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी कापूर ज्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही जाळाल तेव्हा लक्षात घ्या तुमच्या घराच्या अवती भोवती, आजूला बाजूला, आतमध्ये बाहेर जिथेही निगेटिव्हिटी साठली असेल, जि जिथेही निगेटिव्हिटी साठली असेल ती सगळी निगेटिव्हिटी नष्ट होईल. तुमच्या घरात सकारात्मकता येत राहील, तुमच्या घरात सुख येईल, आनंद येईल, समाधान येईल, बाप्पांची अखंड कृपा प्राप्त राहील. कितीही एखादा व्यक्ती जर आजारी असेल, सतत तो आजाराने ग्रस्त असेल तरी या उपायानंतर त्याचा आजार पण कुठेतरी कमी होत जाईल. घरात होणारे कलह थांबतील, घरामध्ये असणारं जे अशांत वातावरण होतं ते शांत होईल आणि तुमच्या घरात भरभराट येईल. आता हे सगळं जाळून झाल्यानंतर जेव्हा या सगळ्या वस्तूंची राख होईल ती घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला ती फेकून द्यायची. जी खोबऱ्याची वाटी घेतली होती आपण सगळं पेटवण्यासाठी म्हणजे प्रज्वलित करण्यासाठी, तर ती खोबऱ्याची वाटी देखील तुम्हाला बाहेरच फेकून द्यायची आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हात पाय तुम्हाला धुवायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला घरात प्रवेश करायचा आहे. अत्यंत साधा सोपा पाच मिनिटाचा हा उपाय आहे, आवर्जून करा. ज्यांच्याकडे काही साहित्य नसेल, ताई आमच्याकडे काहीच साहित्य नाही आहे, त्यांनी त्यांना मी अगदी मी सांगेन की कमीत कमी आपल्या घरात कापूर तरी आवर्जून धरा. नेहमीच तुम्हाला सांगत असते की कापूर जे आहे ते नकारात्मकता शोषण्यासाठी, नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. रोज खरं तर कापूर जाळायचं असतं, नाही जमत रोज, पण जेव्हा विशिष्ट तिथी असते, विशिष्ट मिती असते, त्या दिवशी तरी आपण ह्या गोष्टी केला तर पुढे आपल्याला त्याचा खूप चांगला लाभ होतो. तर <clears throat> प्रत्येकाने चतुर्थीच्या दिवशी सांगितलेला उपाय आवर्जून करा. का कापरासोबत जरी काही वस्तू जाळायला नसतील तर एक खोबऱ्याचा छोटासा तुकडा घ्या आणि त्याच्यावरती कापराच्या वड्या ठेवा दोन चार आणि हा कापूर मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून जाळा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.